बिनापाकाची पण त्याचबरोबर अगदी मऊसूत आणि महिनाभर टिकणारी tilachi vadi आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवतो आहे. चला तर मग सुरू करूया. आता tilachi vadi बनवण्यासाठी इथं एक वाटी तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ जे आहेत ते आपण मंद आचेवर छान असे भाजून घेऊया. मंद आचेवर भाजल्यामुळे ते छान असे खमंग भाजले जातात आणि जर मोठ्या आचेवर तुम्ही हे तीळ भाजून घेतले तर त्याची चव जी आहे ती थोडीशी कडवट लागू शकते. त्यासाठी मंद आचेवर दोन तीन मिनटं आपण तीळ भाजून घेतले. आता शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जेवढे तीळ घेतले तेवढेच शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपले छान असे खरपूस आता भाजून झालेले आहेत, ते सुद्धा काढून घेऊया. आता तीळ आणि शेंगदाणे छान थंड झालं की आपल्याला आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तीळसुद्धा आणि शेंगदाणेसुद्धा छान खरपूस भाजून झालेले आहेत. आता हे सर्वप्रथम शेंगदाणे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपण आता हे वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर तीळसुद्धा आपण आता हे मिक्सरला छान वाटून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीनं दोन्ही आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीनं. त्यानंतर आता आपल्याला tilachi vadi ज्यामध्ये बनवायची आहे त्या प्लेटला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी कट केल्यानंतर ती सहज निघते, त्यासाठी आपण तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला दोन वाट्या गूळ टाकून घ्यायचा आहे आणि एक चमचा तूप यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आता एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ असं प्रमाण घेतलं होतं, म्हणून आपण इथं दोन वाटी गूळ घेतलेला आहे. गोडीचं प्रमाण जे आहे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं याला बुडबुडे आले की आपल्याला आपलं जे वाटण जे आहे तीळ आणि शेंगदाण्याचं ते आपल्याला यामध्ये आता टाकून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आता गूळ टाकल्यानंतर एकसारखं छान असं याला गुळाला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गूळ जो आहे तो पटकन वितळला जातो. पाक होईपर्यंत आपल्याला थांबायचं नाही आहे, फक्त गूळ वितळला की मग आपल्याला यामध्ये सारण जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपलं वडीसाठी मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण तूप लावून घेतलेल्या प्लेटमध्ये वडीचं मिश्रण जे आहे ते प्लेटमध्ये पसरून घेऊया आणि पसरून घेतल्यानंतर पाच सात मिनटं आपण हे असं ठेवूया. त्यानंतर आता हे कट करायला घ्यायचं आहे. आता आपण तिळाच्या वड्या ज्या आहेत त्या कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अतिशय मऊसूत अशी महिनाभर टिकणारी आपली ही वडी तयार झालेली आहे. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.